आरोग्य मंत्री म्हणतात, वाढलेल्या सेलेनियममुळे केस आणि नख गळती, गावकऱ्यांची तपासणी अहवाल जाहीर करण्याची मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील shegaon तालुक्यामधील बोंडगावसह आसपासच्या 14 गावांमधील 100च्या जवळपास केस गळतीचे रुग्ण आढळले होते. तर आता याच गावांमध्ये नख गळतीचे रुग्णही मिळून येत असल्याने खळबळ उडाली असून गावकरी दहशतीखाली आहेत. ICMR सह विविध आरोग्य विभागाचे पथके या गावांमध्ये येऊन त्यांचे नमुने घेऊन गेले. मात्र ठोस अहवाल अद्यापपर्यंत प्राप्त झालेला नसल्याने या रोगावर उपचार झालेले नाही. मात्र अशा वेळेस आरोग्य प्रशासनाची नामुष्की होत असल्याने अखेर केंद्रातील आरोग्य राज्यमंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे खासदार प्रतापराव जाधव यांना स्वतःच व्हिडिओ बनवून प्रसारित करावे लागले. सोमवारी सायंकाळी त्यांनी व्हिडिओ तयार करून या संदर्भातील माहिती प्रसारित केली. त्यांच्या म्हणण्यानुसार आता ते थेट सेलेनियममुळेच केस गळती झाली असल्याचं सांगत आहेत. मात्र केस, नख, युरिन, अन्नधान्य, गहू, तांदूळ, डाळींचे नमुने घ्यायला 3 महिन्याचा कालावधी उलटला तरी सेलेनियम कोणत्या पदार्थामध्ये आहे याचा अहवाल ICMR सह आरोग्य विभाग जाहीर करू शकला नाही. आणि आता पुन्हा दिल्लीमधील आरोग्य पथक विविध नमुने घेण्यासाठी या गावात दाखल झाली आहे. केंद्रीय राज्यमंत्री जाधव यांनी सेलेनियममुळे हा प्रकार होत असल्याचं सांगितलं असलं तरी सेलेनियम कोणत्या पदार्थामध्ये आहे हे जाहीर करावे अशी मागणी या भागातील नागरिक करीत आहेत.
Loknayak news.